NYAY ANYAY NEWS, अन्यायाविरुद्ध आवाज. नंदुरबार पोलीस अधीक्षक कार्यालयात ई-ऑफिस प्रणाली लागू. नंदुरबार येथील पोलीस अधीक्षक कार्यालयात 15 जुलै 2025 रोजीपासून ई-ऑफिस प्रणाली, ई-ऑफिस सिस्टीम लागू करण्यात आली आहे. नाशिक विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या हस्ते प्रणालीचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक आशित कांबळे हे देखील उपस्थित होते. या प्रणालीमुळे कार्यालयीन कामकाज अधिक पारदर्शक, गतिमान आणि कार्यक्षम होईल, असे कराळे यांनी सांगितले. नमूद केले. ते म्हणाले की ई-ऑफिस प्रणालीमुळे सरकारी कामात कागदविरहित कार्यपद्धतीला प्रोत्साहन मिळेल आणि अधिकारी व कर्मचाऱ्यांना डिजिटल सुविधा उपलब्ध होतील. यामुळे कामातील अनावश्यक विलंब आणि गोंधळ टाळता येईल. तसेच कामाच्या प्रत्येक टप्प्याची डिजिटल रेकॉर्ड उपलब्ध होईल. ई-ऑफिस प्रणालीची मुख्य वैशिष्ट्ये: तंत्रज्ञानाच्या मदतीने कार्यालयीन काम अधिक जलद आणि अचूकपणे पूर्ण होईल. कागदपत्रांमध्ये होणारा अनावश्यक विलंब टाळता येईल. कामाच्या प्रत्येक टप्प्याचे डिजिटल रेकॉर्ड उपलब्ध होईल. वरिष्ठ अधिकाऱ्यांना कामाचा आढावा घेणे सोपे होईल आणि तक्रारी जलद सोडवल्या जातील. कार्यालयाच्या विविध शाखांच्या कामात एकरूपता येऊन वेळचा अपव्यय टाळता येईल. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सांगितले की ई-ऑफिस प्रणालीमुळे नंदुरबार पोलीस विभागातील कामाची पद्धत डिजिटल आणि आधुनिक होईल. पारंपरिक काम करण्याच्या पद्धतीत बदल झाल्याने हे डिजिटल इंडियाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. या प्रणालीमुळे कामकाजात सुसूत्रता येईल आणि नागरिकांना जलद सेवा मिळण्यास मदत होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. NYAY ANYAY NEWS संपादक विजय तिजवीज, नवापूर.